नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण Chicken Tandoori घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने कशी बनवायची आणि आपल्या घरच्यांची मनं कशी जिंकायची, एकदम सुरेख आणि सुंदर अशी रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि घरी नक्की ट्राय करा. हॉटेल जायचं तुम्ही विसरून जाल, इतकी छान अशी Chicken Tandoori आपण घरच्या घरी बनवणार आहोत. पहा किती सुंदर अशी शिजलेली देखील आहे. वेळ न दवडता तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी पहा, सुरुवातीला आपण मसाला करणार आहोत, हिरवा मसाला. हाच मसाला वापरून तुम्ही चिकन मॅरिनेट करून चिकनची भाजी देखील करू शकता, खूप सुंदर होते. त्यासाठी पहा मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, धने न भाजताच घेतलेले आहेत आणि कढीपत्त्याचे काही पाने घेतलेले आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. आणि हा सर्व मसाला आपला एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये कोणती जिन्नस अजून टाकायचा असेल तर टाकू शकता किंवा कमीही करू शकता. तर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. सर्व साहित्य जे आहे आपल्याला ओबडधोबड असंच वाटून घ्यायचं आहे. जास्तही अगदी त्याचं हे ना थोडंसं रवाळच ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे. तर लेग पीस सुरुवातीला आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यातलं पाणी पहा तुम्ही काहीच नाही आहे, नितळून घेतलेलं आहे पाणी सगळं. आणि हे कट मारताना जरा हाताला सांभाळून, कधी कधी चाकू काय ना आपल्या हातावरती येतो, त्यामुळे स्वतःची काळजी घेऊन हलकेशे असे हलक्या हलक्या हातानेच कट द्यायचे, नाहीतर काय ते मांस असल्यामुळे पटकन बाजूला सरकतं. त्यामुळे हलक्या हातानेच आपल्याला अशा प्रकारे कट द्यायचे आहे, जेणेकरून चिकन जे आहे आतपर्यंत छान असं मऊसूत शिजलं जातं. याचप्रमाणे मी सगळ्या पीसला जे आहे असे कट करून घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे कट करून घ्या. त्यासाठी मसाले बघा, हा घरगुती मसाला मी घरीच बनवलेला आहे. याची रेसिपी देखील मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. अतिशय सुंदर चिकन होते याच्यामुळे. हवा असल्यास तुम्ही चॅनलवर व्हिजिट देऊन ही रेसिपी पाहू शकता. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी लाल मिरची पावडर 2 चमचे वापरलेली आहे आणि ही काळी मिरी पावडर आहे ती देखील टाकायची आहे अर्धा चमचा. सोबतच मी अर्धा चमचा जे आहे अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. सोबतच मीठ टाकलेलं आहे. लिंबू या ठिकाणी मी अर्धा घेतलेला आहे, पण लिंबाला रस फार होता, अगदी रसाळ लिंबू होता, त्यासाठी मला अर्धा लिंबू पुरेसा आहे. पण लिंबू जर तुमच्याकडे छोटा असेल तर तुम्ही संपूर्ण एक लिंबू या ठिकाणी पिळू शकता. पण ह्या लिंबाला रस खूप असल्यामुळे मी अर्धा चमचा लिंबू टाकलेला आहे. आणि जो मसाला आपण सुरुवातीला वाटून घेतला होता मिक्सरमध्ये तो मसाला या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सर्व मसाले जे आहे आपल्याला मिक्स करून छान असे आपण जे चिकनला कट दिलेले आहे त्या कटमध्ये हे मसाले सर्व व्यवस्थित असे भरून घ्यायचे आहेत. आतपर्यंत असं मसाला जो आहे आतमध्ये भरला गेला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण माशांना मसाले लावतो त्याचप्रमाणे ह्यांना आतपर्यंत डीपमध्ये मसाले सर्व भरून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पहा, या हवा तसा आपल्याला कलर आलेला दिसत नाही आहे हॉटेलप्रमाणे. तर या ठिकाणी मी काय केलेलं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर ही घेतलेली आहे. याच्यामुळे काय ना आपल्याला कोणताही फूड कलर वापरायची गरज लागत नाही. याने रंग खूप छान येतो आणि हॉटेलपेक्षाही भारी दिसते आपली तंदूर, दिसायलाही आणि चवीलाही छान लागते. आणि फक्त रंग येतो, तिखटपणा याच्यामध्ये फार कमी असतो, त्याच्यामुळे तुम्हाला हवा असल्यास तुम्ही जास्त याचं प्रमाण वाढवू शकता. तर ह्यासाठी पहा, पुढे मी एक कढई घेतलेली आहे आणि हॉटेलप्रमाणेच चव यावी आणि तशीच टेस्ट लागावी यासाठी मी या ठिकाणी 2 चमचे बटर घेतलेलं आहे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा जराही वापर करायचा नाही. असेच हे लेग पीस जे आहे आपल्याला ह्या तुपामध्ये आणि आपण जे बटर घेतलेलं आहे याच्यामध्ये असेच फक्त वाफेवरती शिजवून घ्यायचे आहे. थोडंसं ॲडजस्ट करून हे पीस जे आहे मी कढईमध्ये बसवून घेतलेले आहेत आणि पाण्याचा वापर थोडाही करायचा नाही. अंगच्या पाण्यावरती हे आपोआप शिजून निघतं, करपत वगैरे काही नाही. मध्यंतरी मी झाकून ठेवल्यानंतर 15 मिनटं जर झाकून ठेवलं होतं, पण मध्यंतरी मी एकदा झाकण काढून हलवून घेतलं होतं. तर हे सेकंड टाईम घेतलेलं आहे. पाहू शकता त्याचे पीस जे आहे व्हाईट व्हाईट दिसत आहे, म्हणजे हे काय चिकन छान शिजलेलं आहे. आता साईडचा जो कढईला चिकटलेला जो मसाला आहे ना तो पण आपल्याला काय करायचा आहे, पुन्हा याला असं परतल्यासारखं परतून घ्यायचं आहे आणि मसाला पुन्हा सगळ्यांना एकसारखा लावून घ्यायचा आहे. हलक्या हाताने करायचं आहे, कारण आता चिकन जे आहे शिजलेलं आहे त्याच्यामुळे त्याचे तुकडे पडू शकतात. तर हा मसाला अशा प्रकारे पहा मी त्यांना वरती वरती टाकून घेतलेला आहे. एकदा करून पहा, खूप मस्त लागतं हे. हे पहा मस्त सगळीकडून मी घासून घेतलेले आहेत कडेला, सगळं मसाला त्यांना लावून घेतलेला आहे. त्या ठिकाणी गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे जे आपण Chicken Tandoori करण्यासाठी वापरतो ती, आणि त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. फक्त गॅस सुरुवातीला मोठा करायचा आहे, कारण त्याच्यात थोडं थोडं जसं पाणी असतं सुटलेलं ते थोडंसं सांडतं, खाली गळतं, त्यासाठी आपण गॅस मोठा ठेवायचा जेणेकरून ते पाणी बाहेर येत नाही. आणि असं चारी कोपऱ्याने छान असं त्याला भाजून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवरतीच, आणि साईड त्याची अशी पलटत राहायचं. आणि आता काय होते, एका ठिकाणीच ते करपून जाईल. थोडंसं तुम्ही गॅस कमी केला तरीही चालेल. बघा किती मस्त रंग पण आलेला आहे आणि किती छान मस्त लागते ही तंदुरी. तुम्ही आता केलीच ना तर नेहमी घरात तुम्हाला वारंवार फरमाईश येईल की घरीच बनवा म्हणून, इतकी सुंदर लागते चवीला. आणि शिजलेली पण आहे, अगोदर आपल्याला शिजवून घेतल्यामुळे शिजायचं टेन्शनही राहत नाही. पहा किती मस्त झालेले आहे, किती सुंदर दिसत आहे बघा. गुबगुबीत असे आपलं चिकन लेग पीस तयार झालेलं आहे. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा असंही कोरडे जरी खाल्लं तरी अप्रतिम चवीचं बनलेलं आहे हे. याला कोणत्याही चटणीची किंवा तोंडी लावण्यासाठी काही गरज लागत नाही, तुम्ही असंही खाऊ शकता, इतकं सुरेख लागतं हे. पहा किती मस्त असं छान आपली चिकन लेग पीस तयार झालेला आहे.
बघा, याच पद्धतीने मी बाकीचे देखील लेग पीस जे आहे अशाच प्रकारे भाजून घेणार आहेत. हे पहा, आपले सगळे लेग पीस तयार झालेले पाहू शकता किती मस्त भाजलेले आहेत. अगदी तंदूरमध्ये अशी भट्टीप्रमाणे भाजतात त्याचप्रमाणे आपले भाजलेले आहेत. ते पण आपण घरच्या घरी घरगुती पद्धतीने केलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा, घरचे तुमच्यावर फिदा होतील, इतकं सुंदर लागतं. बघा किती मस्त असं शिजलेलं आहे आणि खूप वेळ लागतही नाही याला आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होतो आणि खूप कमी वेळामध्ये 15 ते 20 मिनिटामध्ये आपलं चिकन जे आहे तयार होतं. पाहू शकता किती मस्त असं डीपमध्ये शिजलेलं देखील आहे. पहा, ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.